नमस्कार मंडळी, मी आहे Pratibha Gujar. ज्योती किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमची जर तब्येत ठीक नसेल, सर्दी पडसं आलं असेल किंवा डोकं दुखत असेल, अशा वेळेस जिभेची चव पण ही गेलेलीच असते. मग तुम्हाला गरमागरम असं काहीतरी प्यावंसं वाटतंय. मग अशा वेळेस जेव्हा काहीतरी पिऊ वाटतंय तेव्हा हे साऊथ इंडियन रसम, जे की एकदम करण्याची पद्धत साधी आणि सरळ आहे आणि एकदम कमी साहित्यामध्ये हे तयार होते. मग हे रसम करण्यासाठी मी इथं तीन टोमॅटो एकातून दोन असे कट केलेली आहे आणि त्याचबरोबर इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी चिंच भिजवून घेतले, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा काळी मिरी, एक चमचा जिरे आणि त्याचबरोबर इथं गूळ घेतला आहे. याच्यामध्ये मीठ आणि गूळ तुम्ही थोडंसं वाढवू पण शकता. आता एका कढईमध्ये मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यात थोडंसं पाणी घातली आहे. आता हे सगळे कट केलेले टोमॅटो आपल्याला कढईमध्ये ठेवायचे आहेत. आता ह्या कढईमध्ये आपल्याला हे टोमॅटो सगळे वाफवून घ्यायचे आहेत. त्याच्यासाठी खाली करपू नये म्हणून मी अर्ध वाटी पाणी हे सुरुवातीलाच घातलं आहे. मग त्याच्यावर हे कट केलेले टोमॅटो सगळं ठेवले आहे. आता टोमॅटो ठेवल्यानंतर कढईमध्येच मी कोथिंबीर, मीठ, जिरे आणि काळे मिरे तसंच लाल तिखट हे सगळं साहित्य आपल्याला हे कढईमध्येच घालायचं आहे आणि त्याच्यावर एक प्लेट झाकायचं आहे. आणि प्लेट झाकल्यानंतर त्याच्यावर थोडंसं अर्धा ग्लास एवढं पाणी आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून हे टोमॅटो दमताना करपणार नाहीत. आता पाच मिनिटानंतर आपण पाहू शकता इथं टोमॅटो अजून दमायचे आहेत, म्हणून अजून दोन मिनिटासाठी मी ह्याला दमायला ठेवलेले आहे. आता परत दोन मिनटं झाल्यानंतर मी पाहते तर टोमॅटो आता सगळेच व्यवस्थित असं दमून आलेले आहेत. आता अशा वेळेस एका चमच्याच्या साहाय्यानं आपल्याला सगळेच टोमॅटो हे व्यवस्थित असं फिरून घ्यायचं आहे, जेणेकरून कोणते खाली चिटकले असतील तर ते लगेच व्यवस्थित निघून येतील. मग आता हे सगळे फिरवणं झाल्यानंतर मी ह्या कढईला थंड करायला ठेवते आणि ह्या ठिकाणी आता टोमॅटो थंड झालेले आहेत. आता थंड झाल्यानंतर हळूच आपल्याला सगळ्याच टोमॅटोच्या वरची साल काढायची आहे. आता आपण इथं पाहू शकता टोमॅटो मस्त हे दमून आलेली आहेत आणि मी एक एक करत सगळ्याच टोमॅटोंची ही साल हे काढून टाकत आहे. आणि तुम्ही साल नाही काढला तरी पण चालेल. मला इथं साल काढलेलं टोमॅटो रसमच प्यायला आवडते, त्याच्यामुळे मी सगळ्याच टोमॅटोचं हे साल काढलेली आहे.
आता साल का काढल्यानंतर इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतली आहे आणि हे साल काढलेले सगळेच टोमॅटो ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालणार आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातल्यानंतर आपल्याला पूर्णपणे बारीक अशी पेस्ट इथं तयार करायचं आहे. आता आपण पाहू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळे टोमॅटो घातले आणि ते मी आता एकदम बारीक असं इथं वाटणार आहे. आता कोणतंच मध्ये चोथा न ठेवता मिक्सरमध्ये हे आता एकदम बारीक असं मी इथं वाटून घेतली आहे. आता हे वाटणं झाल्यानंतर इथं गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. त्याच कढईमध्ये मी एक पळी तेल हे घालत आहे आणि जेव्हा हे तेल गरम होतं आहे तेव्हा मी ह्या तेलामध्ये फोडणी घालण्यासाठी जिरे आणि मोहरी थोडेसे तीळ घातलेले असं ह्या कढईमध्ये मी घातलेलं आहे आणि ते लाल झाले की त्याच्यामध्ये मी कढीपाल्याचे काही पानं हे घालणार आहे. आता कढीपाला घातल्यानंतर आपल्याला पळीनं हे सगळं परतून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित कढीपाला पण कडक होऊ द्यायचा आहे आणि दोन मिनटं तेलामध्ये कढीपाला तडतडलं की त्याच्यामध्ये हे जे आपण टोमॅटोचं वाटण केलं होतं ते सगळं मिक्सरमधलं आपल्याला कढईमध्ये घालायचं आहे. ते घातल्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी घालून परत ह्या कढईमध्ये घालत आहे. आता हे सगळं घालणं झाल्यानंतर पळीनं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. आता पळीनं सगळं ढवळून घेतल्यानंतर जे चिंच आपण भिजून ठेवलं होतं ते आपल्याला कोळून इथं त्याचं पाणी घालायचं आहे आणि चिंच कोळून घातल्यानंतर आणि गूळ पण आपल्याला घालायचा आहे. आता गूळ इथं तुम्ही आणखीन थोडं घालू शकता. आता हे सगळं घातल्यानंतर हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित गोल असं फिरवायचं आहे. ह्या ठिकाणी रस्सम मला थोडंसं घट्ट वाटत आहे, त्याच्यामुळे मी आणखीन एक छोटं ग्लास एवढं पाणी याच्यात घालणार आहे. रस्सम म्हणलं तर एकदम पाण्यासारखं पातळ आपल्याला पाहिजे असतं आहे आणि तसं करण्यासाठी पूर्ण पातळ होण्यासाठी इथं पाणी पण आपल्याला मिक्स करायचं आहे. आता पाणी मिक्स केल्यानंतर एवढं पातळ मला रसम हे बरोबर वाटतं आहे, त्याच्यामुळे मी अजून पाणी येथे घालणार नाही. जर तुम्हाला पाहिजे असेल तर आणखीन थोडंसं पाणी तुम्ही घालू शकता. आता पहा रसम आता उकळायला लागलेला आहे. आता दोन मिनटापर्यंत आपल्याला हे असंच उकळत ठेवायचं आहे आणि दोन मिनटानंतर हे रसम पिण्यासाठी एकदम तयारच झालं आहे. तर मग काय मंडळी, पाहताय ना, रसम आता हे तयारच झालं आहे. आता हे रसम तुम्ही असंच ग्लासमध्ये घेऊन प्या, नाही म्हणलं तर पांढरं भात आणि रसम, जिरा राईस रसम, कशावरही तुम्ही रसम घालून खाऊ शकता. सर्दी झाल्यानंतर असं हे रसम तुम्ही हमखास करून प्या, नक्कीच तुम्हाला आराम मिळेल. असं हे गुणकारी रसम करून तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.